Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज ह्रदुचा फर्स्ट birthday आहे, त्यानिमित्त हा व्लॉग असेल, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत.
लागला? कुठं लागलं?
हे घेतला एवढ्या?
काय एक एक करतेस कर दोन वर.
हॅलो, ह्याला काय झालं?
अ तू नुसते ह्याचे सगळे करू नकोस पहिले बघ.
मग आता चांगलं आहे.
तर तो माझा जास्त छोटा झालाय.
हे एवढे का मोठे पॅकेट आणले?
लोक बोलतात की रिंगला तेवढे लागतात.
रिंग केवढे मोठे पाहिजे?
खूप मोठी आहे रिंग ती.
शंभर लागतात रिंगला.
चारशे.
हॅलो, हाय.
बलून दुनिया.
दादू हाय.
हॅलो.
हॅलो दीदू.
किती झाले काउंट केले? मग
एवढ्या बलूनची दुनिया झाल्या पुढे इथं.
नाही पण मग
हे बांधताना
ए बलूनची दुनिया,
चारचा करायला लागेल ना.
बलूनची दुनिया. काय काका, किती स्लो.
तू मगासपासून कुठला घेतोयस कलर?
येल्लो, आता हा गोल्डन आहे.
आता हा गोल्डन आहे.
कुठली?
हा बल्ब नको लावू, ह्याच्यापेक्षा मोठा नाही आहे.
ते काय दोन बल?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही बल्ब लावून घ्या.
अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे ह्रदुच्या फर्स्ट birthdayचा. हा आम्ही घरीच केलेला आहे. कसा झाला नक्की कमेंट करून सांगा. सगळी जमा झालेली आहेत birthdayसाठी.
ह्याचा फोटो काढशील?
हे याचे फोटो आत्ताच काढून घे गाडी बिडीवरती,
हो.
गाडीवर मस्त येते.
इथे पकड, इथे पकड.
सोडू नको अजिबात.
इथे पकड, इथे पकड, इथे पकड. तोडलं ते.
काय?
ते गिफ्ट आहे.
अरे देवा, तो
Happy birthday to
ते हाल बेकार आहे.
नाहीतर काय. श्रुती, केकचा फोटो काढ. हल्ली ट्रेंड आहे.
सगळेजण जमलेत, फक्त आमच्या आहोच नाही, आहोला काम आहे म्हणून नाही आलेत. बाकी सगळी जण मंडळी जमलेत आणि ह्रदुचे मोठे बाबाच नाही आहेत. हे पकड नाही तिथं काय हे कर, व्हिडिओ शूटिंग ते येते, एंट्री करते
इकडनं काढू ना.
ना तिथे जा तू.
एवढ्या इकडनं.
हा मग तू फ्रंट पासून
धर धर. हे बंद कर
शुभ्रा बाजू जरा.
पाय टेकतोय, पाय टेकतोय.
काय गाणं तरी काय आहे?
जॉनी जॉनी येस पप्पा. एक इथे काढू दे असा, एक असा काढू दे.
हा, हे फोटो क्लिक कर पटापट.
आणि तो रडतो.
सो हे फुल शॉर्टकट चाललंय.
बस आपण खाली परत बसा बसून घ्या जागा.
घ्या चला.
आता
रेडी? बघ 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 तिथे फोटो बघ. ए इकडे बघा पोरांनो, कॅमेरा करा, कॅमेरा कॅमेरा
ये विमान ये लवकर ये.
कॅमेरा कॅमेरा समोर समोर.
नाही. Birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday dear Ridhu. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear you.
ए त्याला दोन मिनिटं उभं कर, तिथे काय करायचं थोडस करू दे. पाड केक पाड. हा त्याला तिथे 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 पुढे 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 थोडं पुढे कर ना उभं. ती अशी हो ना, ती लाईट पडू दे.
दाखव.
हे घे, हे घे, हे घे. कट कर, कट कर.
ए
हा, दे, ते. आता करेल तो काय करायचं.
आले वा, छान
वा वा, टेबल
थोडंसं शी शी शी.
I I Ritu cake Cake काप, केक काप.
Hridit.
हा, अरे वा, छान छान. येस. थोडासा करू दे. केक कर, कर. थोडीशी मजा त्याला पण करू दे. फोटो क्लिक केला त्याचा.
बाबा कुठे आहेस?
रितू, रितू. हा हा हा, ठीक आहे, ठीक आहे, झालं झालं झालं.
लिली.
वहिनी.
व्हिडिओ काढते थांब.
अहो, थांबा थांबा, फोटो काढा.
काढ.
सतेज.
ए, सावकाश जा.
आणि हे काढ ती आधीच नको ते. पण त्याला नको हे होत असेल.
एखाद्याला सूट नाही करत आपण बोलतो.
हा नाही.
सर्वात शेवटची पंगत बसलेली आहे जेवायला आता. बाकी सगळी पाहुणी सगळी जेवून झालेले आहेत. आता आम्ही शेवट बसलेलो आहे.
रात्रीचे बारा वाजायला येणार येत आहेत.
पाहुणी बरीच होती. मस्त झाला birthday. आता शेवट बसलोय.
जमलो बरा.
हो, मस्त झाला. असं वाटलं नव्हतं की birthday असा एवढा हे होईल. गिफ्ट खोलायला बसलाय बघा कुठे बॉक्समध्ये. हा खोला खोला पटापट.
अरे पण ते खोलेल कोण? हा त्याला.
हे बघा birthday बॉय राहिला बाजूलाच आणि ह्यांचीच मजा. नाव लिहिले.
अरे
हे थांब, ए, एक एक. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.